प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.
नमस्कार, माझे नाव ध्रुव बाबुराव मुतकर, इयत्ता 10वी, छत्रपती शिवाजी विद्यालय. वंदन छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, त्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही. जो अथांग आहे सागरा समान, त्याचे छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान. तो आहे महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यातलं पहिलं स्थान. अशा शिवछत्रपतींना माझा मानाचा मुजरा. बंदुकीच्या व हंटरच्या जोरावर वाघाला माणसासारखं जगायला शिकवणारे मी अनेक पाहिले, पण फक्त शब्दातून माणसाला वाघासारखं जगायला शिकवणारे मी फक्त शिवाजी महाराज पाहिले. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीच्या पावनभूमीवर वीरमाता जिजाऊंच्या पोटी झाला. अशक्य असलेले स्वराज्याचे तोरण महाराजांनी शक्य केले आणि भारताच्या इतिहासात आपले नाव सुवर्ण अक्षरांनी नोंदवले. महाराजांनी त्यांच्या आयुष्यात वस्तू वापरल्या आणि माणसे जपली, पण आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. महाराजांनी आयुष्यभर सर्व स्त्रियांचा आदर केला, म्हणून इथं उपस्थित असलेल्या आणि मला ऐकत असलेल्या सर्व स्त्रियांना मी सांगू इच्छितो, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार हाय, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार हाय, महाराष्ट्राची वाघीण तू भगव्याची रक्षणी हाय, भगव्याची रक्षणी हाय. महाराजांची, माझ्या लोककल्याणकारी महाराजाची अशी लाखो गुणवैशिष्ट्ये सांगताना माझं सारं आयुष्य अपूर्ण पडेल, पण त्यांची गुणवैशिष्ट्ये संपणार नाही. अशाच एक गुणवैशिष्ट्यावरून घडलेली घटना मी तुम्हाला सांगू इच्छितो. 3-4 वर्षांपूर्वी इटलीचे पंतप्रधान भारत भेटीला आले होते. तेव्हा त्यांना भारतातील गाईड्सने प्रश्न विचारला की तुम्हाला भारतातील काय ठिकाण पाहायचे आहे? तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहाल पाहायचं आहे का सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल पाहायचं आहे? तेव्हा त्यांचं निरागसतेने उत्तर आलं, मला तुमचं गोल्डन टेम्पलही नको, मला तुमचा ताजमहालही नको, मला माझ्या देशात आणि तुमच्या देशात शिकवल्या जाणाऱ्या इतिहासकारकाचा रायगड बघायचा आहे. आणि ते सर्व रायगड बघायला गेले. म्हणून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही गेलात आणि तुम्हाला कोणीही विचारले की तुम्ही कोठून आले आहात, तर त्यांना अभिमानाने सांगा की ज्याने मरणाला लाजवलं आणि मरणाला जगायला शिकवलं, अशा शिवछत्रपतीच्या भूमीवरून मी आलो आहे. जाता जाता इतकंच सांगेन, माझ्या ज्या भूमीवर माझा जन्म झाला त्या मातीचा रंग सावळा आहे, ज्या मातीवर माझा जन्म झाला त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगतो, मी शिवबाचा मावळा आहे, शिवबाचा मावळा आहे. देवाकडे फूल मागावं तर देवाने फुलाची बाग दिली, त्याने त्याच्याकडे पाण्याचा थेंब मागावा तर अथांग समुद्र दिला. आणि जेव्हा देवाकडे मी देव मागितला तेव्हा देवाने शिवछत्रपतींचा जन्म केला, शिवछत्रपतींचा जन्म केला. इतकंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.